आज आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या वा चालेल चालेल, शाबास घे, शाबास हा घे. आता जिल्हा परिषद शाळेच्या मॅचेस लय मस्त झाल्या. मी आता निघतोय घरी, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या मॅचेस आहेत, म्हणजे कबड्डी, खो-खो आणि रनिंगच्या वगैरे अशा मॅचेस आहेत. तर आज त्या मॅचेस नागशेवडीला आहेत, तर आम्ही आज तिकडेच जाऊ राहिलो. आणि मी आता चिराईला आहे, पेट्रोल वगैरे टाकून, आणि आपल्या गावचे पोरं येऊ राहिले, तर मी त्यांची वाट बघतोय. आणि आपण आता ते आल्यावर लगेच इथून निघणार पण आहे. चला आपण पोहोचलो आता नागशेवडीला, हेमंत आणि मी. आता बघू बर काय चाललंय मध्ये. इकडं आता रनिंगच्या स्पर्धा चालू आहेत. लहान गट झाले, आता मोठ्या गटाचा मुलांचा सामना चालू. तिकडची मोठ्या गटाची रनिंग सुरू झालेली आहे. इकडे आता लहान गटाच्या धावण्याच्या स्पर्धा चालू आहेत. तिथून पोरं सोडतील. बघू बर कुठल्या शाळेवरचा स्पर्धक एक नंबर घेतो, बघू बर. बघू शकता आपल्या शिंद्याचा स्पर्धक जोरात धावू राहिलाय, तो शेवटच्या वेळेस मागे पडला.
कितीला आहे मग? कितीला? पन्नासला का? आणि दहाचे किती? हा, चला रे पोरा, पटापट घ्या पटापट. तर इकडं रनिंगच्या स्पर्धा झाल्या आणि लगेच कबड्डीच्या ग्राउंडवरती आले आणि पूजा करायची होती ग्राउंडची. पूजा करून आणि पहिलाच सामना आपला शिंदे दिगर टीम आणि नागशेवडी टीमचा होता. तर चला तर पूजा वगैरे करून आणि त्याच्यानंतर आपण लगेच मॅच बघू.
काय रे काटाय टॉस शिंदे
टॉस शिंदे. चल गुण लेखक. ए आडून थोडा साईडला बसा रे.
लोटून जाते पोरा माग सारखा
पहिलाच सामना लय मस्तपैकी आपल्या शिंदे दिगर टीमने जिंकला आणि त्याच्यानंतर बाकी शाळांवरच्या पण मॅचेस चालू होत्या, त्या पण आपण आता पुढे बघूच.
जागा नको, जागा नको, जागा पुरा द्याचा.
ए हेमांगे इकडे येता. रेड कशी पडते असा स्वतःहून आडा. हे बाय, हे गल, हे बाय, हात पहिली रेड. आता तू तू अजून कोण हॅपी रेडर आहे. तीन रेड आहेत.
दोन्ही पाय धर.
हरणटेकडी वर्सेस शिंदा फायनल मॅच आहे आता. आणि आहेत आपले शिंद्याचे पोरं. बघू बरं आता मॅचमध्ये काय होता. इकडे हरणटेकडीचे पोरं आहेत.
हात मारून पाय मार, हात मारून पुढे पाय मारायचा. कवरलं कवरलं मार. दोन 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 दोन. निघ निघ निघ.
आपल्या मुलांनी मस्तपैकी मॅच काढली आणि फायनल जिंकली. आणि त्याच्यानंतर खोचे सामने होते. तर आता आपण खोचे सामने बघू. आणि खोमध्ये पण आपल्या शिंदे दिगर टीमने मस्त. आता पोरांचं खो खोची मॅच आहे.
मस्तपैकी कामगिरी केली.
आता खो खोची मॅच आपण बघू. नागशेवडी वर्सेस शिंदे दिगर फायनल मॅच आहे. इकडे हे पळणारे मुलं आहेत आणि नागशेवडीचे हे बसलेले आहेत. तर मुलं आणि मुली पण खो खोमध्ये त्यांनी एक नंबर काढला, एकदम मस्तपैकी खेळले. आणि त्याच्यानंतर इकडं भाषणाचे कार्यक्रम होते. तर लई वेळ पण झाला होता आणि त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो.
जिल्हा परिषद शाळेच्या मॅचेस लई मस्त झाल्या आणि इकडे बाकीचे अजून भाषणं वगैरे चालू आहे. तर आम्ही आता निघतोय. आपली गाडी लावली इकडं. मी आता निघतोय घरी. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.